नमस्ते, सुप्रभात. तर सकाळी सकाळी लवकर उठले. काल खूप थकलेले, तर मला वाटलं मी सात वाजता साडेसातला उठेन, पण तसं काहीच नाही झालं. ज्या दिवशी जास्त थकलेले असते त्या दिवशी लवकर जाग येऊन जाते, सगळं उलटंच होऊन जातं. तर सव्वा पाचला अशी जाग आली, तरी पण नुसतीच बेडवर पडून होती थोडा वेळ आणि शेवटी उठलीच. म्हणलं तर सकाळी लवकर उठली आहे तर केस पण धुवायची आहेत, तर कोरफड आहेच, तर कोर कोरफड लावून घेते आणि त्याच्यानंतर छान मस्त अंघोळ करून कामं आवरून शॉपवर जाते. भांडी घासून झाली, घरसुद्धा झाडून झालं. आता मी अंघोळीला जाणार आणि ब्रश न करता मी दातूण करत आहे. आणि हे दातूण आहे ते चिंचेचं आहे, तर खास चिंचेचं दातूण करायला मला खूप आवडतं. ह्याच्यानं दात छान राहतात, स्ट्रॉंग राहतात आणि जे इकडं नाही का व्हाईट व्हाईट होत असतं तर ते होत नाही, एकदम मस्त असतात. ह्याच्यामध्ये जे मी मनी प्लांट लावलेलं आहे ते खूप छान झालेलं आहे. मी थोडंसं ना दुकानावर पण नेऊन लावणार आहे. अरे बापरे, हे तर भिंतीला चिटकून गेलं. हे बघा इथं. इथं आमचा लिओ कुठं झोपलाय ते मी तुम्हाला दाखवते. हां, आणि ते कसं तोंड करून झोपलाय. इथं रेतीमध्ये मस्त त्याने खड्डा केलाय, तोंड वर काढून झोपलाय. आधी तर एकदमच आतमध्ये झोपलेला खड्ड्यामध्ये आणि थोडंसं तोंड वरती करून झोपलेला. तर इथे रेती आहे त्याच्यामुळे त्याने खड्डा केलाय आणि त्याच्यात झोपलाय. आज सुद्धा आंबाडीला खूप सारी फुलं आलेली आहेत. खूप भारी वाटतं सकाळी सकाळी उठलं की डायरेक्ट इथं फुलांवर नजर पडते. तर सेल लागलेला होता, तर त्याच्यातून मी हे हेअर ड्रायर मागवलेलं आहे. कारण की कसं ना, केस धुतले की लगेचच वरती बांधून मला शॉपमध्ये जावं लागतं आणि केस मोकळी सोडली की शॉपमध्ये पडतात वगैरे तर चांगलं नाही वाटत. तर त्याच्यामुळे मी हे केस सुकवण्यासाठी मागवलेलं आहे. तर बघू आता किती इफेक्टिव्ह आहे आणि किती चांगलं आहे, किती उपयोगी पडतं बरं. तर हे असं आहे, किती सातशे रुपयाला पडलं वाटतं हे मला, असं आहे. आणि मी कधी असं हे हेअर ड्रायर वगैरे कधी वापरलं नाही, फर्स्ट टाईम मागवलं सुद्धा आणि फर्स्ट टाईम मी वापरणार आहे. तर बघू आता कसं. घरून आली आणि दुकानाची सफाई केली, पुसून घेतलं आणि बेकिंगला सुरुवात केलेली आहे. तर ब्रेड तयार करायला सुरुवात केली. बाकीचे ओव्हनमध्ये टाकलेले आहेत, बाकीचे अजून टाकायचे आहेत. हे सगळं बॅटर वगैरे हे करून ठेवलेलं आहे आणि आतमध्ये ब्रेड बेक होत आहेत. आणि बघा इकडं पसारा आहे, आणि हे प्रीमिक्स. तर हे जे केक बनवते तर ह्याच्यामध्ये मी अंडा वगैरे वापरत नाही, तर ते सगळे व्हेज आहेत. तर ब्रेड तयार झाल्याच्या नंतर केक बनवायला सुरुवात करेन आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी पण मी दाखवते तुम्हाला की आज किती केक तयार केले काय ते. ठीक आहे. आणि माझ्या दुकानाच्या समोर ज्या बायका बसल्यात त्या रेशनिंगमध्ये आलेल्या आहेत, कारण की जे शेजारी आहे ना ते रेशनिंगचं दुकान आहे, ते धान्य वाटप केलं जातं. तर आता भरपूर अशा बाया येऊन बसलेल्या आहेत आणि बाकीच्या शेजारी पण बसलेले आहेत. बाहेर खूप सारी गर्दी आहे. छोटे छोटे असे कपकेक बनवलेत आणि इथं हाफ के जीचा केक बनवण्यासाठी ब्रेड तयार केलेले आहेत. आता पटापट कामं आवरायचे आहेत. कपकेक आणि तीन केक आणि पेस्ट्री सगळं रेडी केलेलं आहे. आता थोडा वेळ मी आराम करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.